दिल्ली सर्वोच्च न्यायालयात पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET बंधनकारक केली आहे. या परीक्षातून कार्यरत शिक्षकांना तात्काळ सूट द्यावी, शिक्षणाचा अधिकार कायद्यात आवश्यक सुधारणा कराव्यात, तसेच शिक्षकांसाठी वेळोवेळी रिफ्रेश कोर्स आयोजित करावे या प्रमुख मागण्यांसाठी आयफोटेच्या वतीने आज 14 नोव्हेंबर रोजी दिल्लीच्या जंतर मंतर येथे धरणे आंदोलन संपन्न झाले. या आंदोलनात विविध मागण्या जोरदारपणे मांडण्यात आल्या आहे, ज्यामध्ये सर्व शिक्षकांसाठी जुनी निवृत्ती वेतन योजना पुन्हा लागू करावी, आठवा केंद्रीय वेतन आयोग तातडीने गठीत करून 1 जानेवारी 2026 पर्यंत लागू करावा, नवीन वेतन आयोग लागू होईपर्यंत 50% महागाई मूलभूत वेतनात मर्ज करावा, निवृत्त शिक्षकांवर अन्याय करणाऱ्या अधिनियम 2025 मधील कलम 149 आणि 150 रद्द कराव्यात, केंद्रीय विद्यालयांना मिळणाऱ्या सर्व सुविधा सर्व सरकारी शाळांना द्याव्यात, KG ते PG पर्यंत संपूर्ण शिक्षक सरकारी अनुदानातून व सरकारी व्यवस्थेतून दिले जावेत, शिक्षणाचे खाजगीकरण आणि व्यापारीकरण थांबवावे, समान कामासाठी समान वेतन देण्यात यावे, सर्व शिक्षक, सेवक, करारधारित आणि अंशकालीन शिक्षक यांना स्थायी करून जुनी पेन्शन लागू करावी, केंद्र सरकारने आपल्या एकूण बजेटपैकी 10% शिक्षकांवर तर प्रत्येक राज्याने 30% शिक्षणावर खर्च करावा, अंगणवाडी व बालवाडी यांना प्राथमिक शिक्षणाशी जोडावे, शिक्षणाचा अधिकार कायदा 0 ते 1 वर्ष वयोगटापर्यंत लागू करावा, शिक्षकांकडून सर्व प्रकारची औक्षणीय कामे पूर्णपणे बंद करावीत, सर्व राज्यातील शिक्षकांना केंद्र सरकारप्रमाणे समान वेतन व भत्ते देण्यात यावे, उद्योगपतींना करात दिलेली सूटन करून ते पैसे शिक्षण क्षेत्रावर खर्च करावेत. आंदोलनादरम्यान टीईटीची जबरदस्ती बंद करा, जुने पेन्शन लागू करा, शिक्षण वाचवा देश वाचवा, टीईटीचा मार नाही सहन करणार शिक्षण परिवार, शिक्षणाचे बाजारीकरण बंद करा, जीडीपीचं 10% शिक्षणावर खर्च करा, शिक्षकाला शिकवू देशाला वाढू द्या असा जोशपूर्ण घोषणा देण्यात आला. हे आंदोलन आयफिटोचे राष्ट्रीय महासचिव सुधाकर सावंत, राष्ट्रीय सचिव व्ही अन्नामलाई, संरक्षक हरिमंदिर पांडे, कोषाध्यक्ष शालिकराम पटेल यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रीय अध्यक्ष प्रभाकर आरडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडले. या आंदोलनात तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, ओडिसा, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी राज्यातून हजारो शिक्षक प्रतिनिधी सहभागी झाले होते. आंदोलनात राष्ट्रीय उपाध्यक्ष राम अवध यादव, चंदना चक्रवर्ती, राममूर्ती स्वामी, सच्ची धनंजय नायक, टी पॉल रेड्डी, रामन्ना रेड्डी, राजन कोरगावकर, दादा जांभवडेकर, बाबासाहेब लाड, संजय पाटील, संजय कडगावे, वसंत आडके, उत्तम गुरव, संत पाटील, संजय कडगावे, वसंत आडके, प्रकाश पाटील, उमर जमादार, प्रकाश सूर्यवंशी तसेच विविध राज्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य महासचिव राजन कोरगावकर, राज्य पदाधिकारी श्री नामदेव जांभवडेकर व श्री सचिन मदने, माजी जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग नंदकुमार राणे, कुडाळ तालुकाध्यक्ष शशांक आटक, सचिव महेश गावंडे, कुडाळ केंद्र संघटक प्रदीप सावंत आदी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा गोंदियाचे जिल्हाध्यक्ष संदीप तिडके व नागपूर विभागीय अध्यक्ष किशोर डोंगरवार यांच्या नेतृत्वाखाली 50 शिलेदार या आंदोलनात सहभागी झाले होते, असे शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्ध प्रमुख राजेश सावरकर यांनी कळविले आहे.